नमस्कार. अशोक काका 1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरीच्या उंटवाडी शाखेमध्ये 300 मिली ते 2 ग्रॅमपर्यंतचं 24 कॅरेट सोन्याचं प्लेटिंग असलेली आहे. शाही ज्वेलरीमध्ये सोनं मी नायट्रिक ॲसिडमध्ये आपल्याला ही ज्वेलरी वितळवून बाजूला करून दाखवण्याचा व्हिडिओ या ठिकाणी आता दाखवणार आहे. हे बघा, या ठिकाणी हा गोल्ड प्लेटेड नेकलेस मी नायट्रिक ॲसिडमध्ये आपल्याला सोनं याचं बाजूला करून दाखवणार आहे. काही ठिकाणी आता हे यामधलं कॉपर धातू जळण्याकरता याला असे कट मारावं लागणार आहेत. म्हणजे नायट्रिक ॲसिडमध्ये यातलं तांबं बाजूला होणार आहे आणि याच्यावरती असलेलं सोन्याचं जे थर दिलेलं आहे, प्लेटिंग केलेलं आहे, ते या ठिकाणी नायट्रिक ॲसिडमध्ये तांबं पूर्ण जळाल्यानंतर, यातलं कॉपर बाजूला पडल्यानंतर सोनं राहिलेलं शिल्लक आपल्याला या ठिकाणी व्हिडिओमध्ये दिसणार आहे. आता हा नेकलेस सेट गोल्ड प्लेटेड आपण नायट्रिक ॲसिडमध्ये टाकून यातलं कॉपर धातू बाजूला करून निव्वळ सोनं कसं निघतं ते या ठिकाणी दाखवत आहोत. शाही ज्वेलरीचा नेकलेस मी आता नायट्रिक ॲसिडमध्ये टाकत आहे. 32 वर्षापासून माझा असलेला सोन्या चांदीच्या ज्वेलरी शॉपमधला सर्व अनुभव, पूर्णपणे आमच्या दुकानांमध्ये जमा झालेला कचरा देखील साफ करून त्यापासून सोनं कसं बाजूला करायचं याचा पूर्णपणे अनुभव मला आहे. आता हा शाही ज्वेलरीमधील गोल्ड प्लेटेड नेकलेसचा सेट जवळपास 2 तास आपण नायट्रिक ॲसिडमध्ये पूर्णपणे जाळलाय आणि आता जे शिल्लक राहिलंय ते पूर्णपणे हे सोनं आता हे पूर्ण सुकून कोरडं करून आपण याचं या ठिकाणी आता वजन करणार आहोत. बघा, डिझाईन प्रमाणे नेकलेसच्या कसं ह्या सोन्याचं हे झालेलं आहे. बघा, हे नेकलेसचं डिझाईन हे बघा, नेकलेसचं डिझाईन. आता पूर्णपणे त्याचा सोन्याचा पत्रा फक्त शिल्लक राहिलाय. असं घासलं तर बघा कसं त्याचं बारीक कण सोन्याचे या ठिकाणी होत आहेत. बघा, बघा किती छोटे छोटे कण. आणि बघा, हे पूर्णपणे सोनं 24 कॅरेटचं या ठिकाणी शिल्लक राहिलेले. बघा, ही वरची चेन, हे बघा, हे बघा, पूर्णपणे पूर्णपणे वरचं हे सगळं सोनं. आता आपण या ठिकाणी याचं वजन करणार आहोत.